नमस्ते, मेमन फास्ट न्यूज में आप सभी का फिर से एक बार स्वागत है.
अचोले पोलीस ठाण्यावर गंभीर आरोप, तक्रार नोंदवण्यास नकार, उलट कारवाईचा आरोप. अचोले पोलीस ठाण्याबाबत तक्रारदारांनी गंभीर आरोप केला आहे. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार वारंवार पोलीस ठाण्यात जाऊनही त्यांची तक्रार नोंदवून घेतली जात नाही असा आरोप करण्यात आलाय. उलट तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला असता तक्रारदारांवरच कारवाई करण्यात येत असल्याचा आरोप केला जात आहे. ही संपूर्ण बाब सोसायटीतील पार्किंगच्या वादातून उफाळून आली असून संबंधित आरोपी हा मीडिया पर्सन असल्यामुळे पोलिसांकडून त्यांच्याशी सहानुभूतीपूर्वक वागणूक दिली जात असल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. इतकेच नव्हे तर पोलीस महिला कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन एजीएम सुरू असलेल्या मीटिंगमध्ये थेट तक्रारदाराला नेण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. या प्रकारामुळे मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याने तक्रारदाराचे म्हणणे आहे. या प्रकरणांमुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी तक्रारदारांकडून करण्यात आली आहे. पाहूयात.
काय सांगाल, नेमकं काय कारण आहे इथे मागे बसण्याचं पोलिसांसमोर?
अ, सर, असं चाललं आहे की पोलीस आपला कार्यक्षेत्रात असलेली गोष्ट ते करत नाही आणि आपला कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन ज्यांना त्यांना त्रास द्यायचा असेल ते पर्सनल वडंटा घेऊन ते लोक त्यांच्यावर false F I R, false N C, false chapter case, त्यांना जे अधिकार दिलेले आहे ते अधिकारांचा दुरुपयोग करतात.
नेमकं काय मागण्या आहेत आपल्या आणि काय प्रकरण आहे ते?
प्रकरण हे आहे की तुम्ही आचोळे पोलीस स्टेशनमध्ये अ, एखादा कंप्लेंट घेऊन जाणार तर तुम्ही एकदा जाणार, तुम्हाला सांगेल उद्या या, नंतर या, नंतर या. तुम्ही असं तीन किंवा चौथा वेळी पोलीस स्टेशनमध्ये गेला ना, त्यांना त्रास होतो तुम्हाला तुमच्या परत परत येण्याबरोबर. तर ते काय करतात, तुम्हालाच एक आरोपी बनवून तुमच्यावर N C F I R दाखल करतात, चॅप्टर केस लावतात आणि तुम्हाला कामाला लावतात. कारण काय, मुद्दा काय आहे? कारण तुम्ही त्यांना काम करायला सांगतात, तुमच्यावर अन्याय झालाय आणि तुम्ही त्यांना सांगतात की मला न्याय द्या, माझी कंप्लेंट घ्या. तर तुमच्यावर तुमची कंप्लेंट घेणार नाही, तुमच्यावर कंप्लेंट टाकणार. हे प्रकरण आचोळे पोलीस स्टेशन येथे चाललंय.
नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या प्रशासनाकडनं?
प्रशासनाकडून माझी एवढी मागणी आहे, ह्या आचोळे पोलीस स्टेशन ते एखादा अ, मासूम नागरिकांना तुमच्यावर एक एन सी आहे करून एजीएम मधून घेऊन जातात आणि पाच पाच सहा तासात without notice, without magistrate order असा लोकां एजीएम मधून त्यांना अ, दोन बाईक दोन लेडी पोलीस कॉन्स्टेबलला घेऊन एका बायकाला त्रास देतात आणि त्या- त्यांच्यावर चॅप्टर केस लावतात. तर हे पोलिसांच्या हे अधिकार क्षेत्रात ह्यांना वन फिफ्टी वन सीआरपीसीचा उपयोग कसं करावं ह्या त्यांना आधी त्यांना ट्रेनिंग हवी आहे. तर आचोळे पोलीस स्टेशन ह्यांना ट्रेनिंग द्या, हे अधिकाराच्या कार्यक्षेत्रात राहून कसं उपयोग करायचा. आणि जे आरोपी आहे, ज्यांनी गुन्हा केला आहे आणि आम्ही पूर्ण सबूत, पूर्ण ते एव्हिडन्सेस घेऊन यांच्याकडे येते येतो तर हे आमच्याकडून ते काय घेता नाही. त्या आमची अशी अपेक्षा आहे, क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्येच क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्येच कंप्लेंटच्या हे घ्यावा. आमची कंप्लेंट घेत नाही तर दुसऱ्यांची कंप्लेंट, आम्ही एक महिना वेट करतो, आमची कंप्लेंट ॲड्रेस झालेली नाही, दुसऱ्याची कंप्लेंट चार तासात काय ॲड्रेस होते? असं कशाला होतं?
मॅडम, आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली, काही पत्रव्यवहार केला का या संबंध विषयावर?
वरिष्ठ अधिकारी सीपी साहेबांशी भे भेटण्याची आम्ही केली, पण त्यांचे ते असिस्टंट सीपी आहे, ह्यांनी आम्हाला त्यांना भेटू दिलं नाही. सीपी आम आमच्यासोबत कधी फोनवर बोलण्यासाठी तयार नाहीत. आम्ही डीजीपी साहेब दाते साहेबांबरोबर बोललो, दाते साहेबांनी आम्हाला अपॉइंटमेंट दिली आहे, आम्ही त्यांच्याशी जाऊन बोलणार. पण D C P madam, C P sir ह्यांच्याकडून आम्हाला आता कोणीही अपेक्षा उरलेली नाही. आणि जे आमच्यावर दाखल करतो परत परत एफ आय आर, ते माणूस सांगतो माझे फ्रेंड्स आहे सीपी साहेब, डीसीपी मॅडम ते सहा वाजता नंतर ऑफिसमध्ये काय करतात ते मला माहीत आहे. म्हणून माझ्याकडे एवढी माहिती आहे, माझ्याकडे त्यांची एवढे लूप होल्स, वीक पॉइंट्स आहे, कारण तो माणूस मीडियामध्ये आहे, तर हे लोक माझ्यावर कधीही कंप्लेंट टाकणार नाही.